सई, तुझ्या कॅरेक्टरविषयी तू काय सांगशील? कारण विशेष मी भाषेविषयी बोलेल. तू सांगलीशी आहेस, त्याचा आणि मराठवाड्याच्या भाषेशी तितकासा संबंध नाही. मध्यंतरी तू बेरोजगार वेबसिरीजमध्ये नागपूरच्या भाषेचा त्याच्यामध्ये समावेश होता. सो ह्या ज्या वेगवेगळ्या कॅरेक्टर्समधून तू जे एक्सप्लोअर करते स्वतःला, ते प्रेक्षकांना बघायला खरं तर खूप आवडते की आपल्या मराठीची भाषा इतकी प्रगल्भ आहे आणि ते तुझ्याकडून जास्त दिसतंय मराठी कलाकारांमध्ये विशेष करून. सो ह्याच्यामध्ये मला वाटतं मराठवाडा आहे म्हटल्यानंतर तिकडची जी भाषा ती बंजारा या टाईपची थोडीशी कदाचित आहे असं मला तरी वाटतंय. पण तुझ्या मते कशी आहे ती भाषा आणि त्याच्यामुळे ते कॅरेक्टर कसं काय फुलवता येऊ शकतंय किंवा ते लोकांसमोर आणू शकतेस भाषेच्या अंगाने?
मला असं वाटतं की तुम्ही जी भाषा बोलता ना तशी तुमची देहबोली बदलत जाते.
येस.
म्हणजे काही असतील, हाताच्या हालचाली असतील, लकबी असतील, बसणे असेल, ते सगळं ना मूर्त आणि त्यांनी खूप मदत होते कॅरेक्टर रंगवायला. आणि मला असं वाटतं की आपल्या राज्यामध्ये किंवा आपल्या देशामध्ये इतकी व्हरायटी आहे आणि इतका चान्स आहे एक्सप्लोअर करायला. तर माझ्या नशिबाने काही संध्या माझ्याकडून चालून येतात, काही संधी माझ्याकडे चालून येतात, काही संधी मी चूज करते. तर मला हे छान वाटतोय भाषेचा एक्सचेंज. मला हे असंही वाटतं की मुंबई, पुणे, कोल्हापूर हे सोडल्यास माझा कनेक्ट मराठवाडा किंवा माझा ह्या कनेक्टसाठी सुद्धा ही भाषा मला महत्त्वाची वाटते. आणि खूप आनंद आहे की या दोन संधी मला मिळाल्या आणि मी त्याचं काहीतरी लोकांना आवडेल, लक्षात राहील असं काहीतरी करू शकले.
अगदी.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.